तर नमस्कार, आज मी बनवते ह्या ब्लाऊजवरती वर्क करायचं आहे आता मला आणि याचा मटका शेप बनवायचा आहे. तर एका ताईंची कमेंट होती की तुम्ही जे गळ्याचं मार्किंग करता ते आम्हाला सांगा. तर म्हटलं ह्याच गळ्याचं सांगावं, म्हणजे तुम्हाला पण कधी प्रॉब्लेम येणार नाही जर तुम्हाला देखील असं वर्क करायचं असेल तर. तर हे बघू शकता आपल्या इथं मटका शेप बनवायचा आहे. गोल जर गळा बनवायचा असेल तरी आपण परफेक्टली करू शकतो. तर मी इथं केलं होतं, तर ते मी परत पुसून काढलेलं आहे, थोडंसं जास्त काही ते निघलं नाही पुसून. पण मी एकदम सोपी पद्धत सांगणार आहे तुम्हाला, जेणेकरून आपले हे पूर्ण शेप जो आहे ना तर तो एकदम व्यवस्थित यावा यासाठी. कारण आपण राऊंड गळा बनवतो ना त्यावेळेस तर इझिलीमध्ये होऊन जातं, परंतु ज्यावेळेस असा डिझाईनचा गळा असतो त्यावेळेस व्यवस्थित एकदम प्रॉपरच आपला शेप आला पाहिजे, त्यावेळेसच ते चांगलं दिसतं, म्हणजे दोन्ही साईडचं पण. नाही तर मग ते घातल्यानंतर उठून दिसतं की कुठं शेप चुकलेला आहे तो. तर त्यासाठी मग आता आपण इथं मी सांगते तुम्हाला कसं करायचं ते. तर इथं बघू शकता आता हा मी एक पेपर घेतलेला आहे, हा असा पेपर आहे आणि इथं तुम्ही प्रत्येक ब्लाऊजला जरी हीच पद्धत वापरली ना तरी देखील चालेल. तर तुम्हाला काय करायचं, ज्यावेळेस ब्लाऊज तुम्ही वर्कला घेणार त्यावेळेस, तर ज्यावेळेस ब्लाऊज तुम्ही वर्कला घेणार त्यावेळेस तुम्हाला एक साईड आपण जी स्लीवची साईड असते ना एक साईड काठाची, तर ती आपण स्लीव्जला सोडत असतो. मी तरी माझी पद्धत तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर ही बघू शकता, ही जी एक साईड आहे ना तिच्यावरती मी स्लीव्ज आखून घेतली आहे. स्लीव्जला इकडं इकडं कापड जरी कमी पडलं तर शिवताना आपण जॉईंट देऊ शकतो. आणि ह्या अशा दोन्ही पण स्लीव्ज मी ह्या एका काठाला इथं बघू शकता अशा प्रकारे इथं मी करून घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर एक साईडचा जो उरलेला काठ आहे हा, तर याच्यामध्ये मी बॅक पार्ट ठेवत असते. तर बॅक पार्ट तुम्हाला जरी मार्किंग वगैरे काहीच जास्त झंझटीत पडायचं नसेल, जास्त वेळ खर्च करायचा नसेल तर काय करायचं, हे बघू शकता इथं असं खाली एवढं ठेवलं आहे मी आणि त्यानंतर बरोबर कापड रिंग लावून घेतलं आहे. मध्ये सेंटरला तुम्हाला हे कापड लावून द्यायचं आहे, म्हणजे आपला बॅक पार्ट व्यवस्थित निघला पाहिजे. फक्त हाईटला घेताना 1-2 इंच इथं खाली एक्स्ट्राचं सोडून देऊ शकता, म्हणजे व्यवस्थित हाईटला प्रॉब्लेम आला नाही पाहिजे फक्त. आणि बाकीचं फक्त तुम्ही मी सांगते त्या प्रकारे गळा कटिंग करायचा आणि इथं फक्त आखून घ्यायचं आणि तेवढा गळा बनवायचा, जास्त मार्किंग वगैरे काहीच करत बसायची नाही, माप पण घेत बसायचं नाही. तर चला मग सांगते एकदम सोपी पद्धत. तर हा पेपर घेतलाय मी असा, त्यानंतर आता याला असं फोल्ड केलंय, जसं आपण ब्लाऊज कट करतो ना तर सेम त्या प्रोसेसमध्ये, परंतु हा मी छोटा पेपर घेतला आहे, खूप जास्त पेपर पेस्ट जाण्यापेक्षा म्हटलं छोट्या पेपरवरतीच तुम्हाला दाखवावं, त्यासाठी इथं घेतली आहे पट्टी. तर ह्या ब्लाऊजची फक्त आपल्याला हाईट आणि तुमचा गळा कितीचा आहे तर तेच इथं लक्षात ठेवायचं आहे. तर या ब्लाऊजची जी हाईट आहे त्यांची ती 14 इंच आहे आणि बॅकचा गळा जो आहे ना तर तो 10 इंचचा आहे आणि ही खालची पट्टी 4 इंचाची ठेवायची आहे आपल्याला. तर तसं आपण इथं मार्किंग करून घेतोय.
तर आपण इथं पूर्ण उंची नाही घेतली तरी पण चालतंय, फक्त इथं मी खालून बघू शकता 1 इंच अशा प्रकारे इथं मी सोडून देणार आहे. फक्त एवढं इथं सोडून देते 1 इंच. त्यानंतर इथं घेतलंय मी 3 इंच. तर आपल्याला इथं हाईट जी आहे ती 14 ठेवायची आहे. तर इथं बघू शकतो तुम्ही आपण हाईट 14 ठेवतोय ना, आणि आपल्याला खालची पट्टी जी आहे तर ती 4 इंचाची ठेवायची. मग आपल्याला इथं 10 वरती ठेवावं लागेल टेप आपला. मी इथं तुम्हाला मार्जिन वगैरे काहीच सोडायचं सांगत नाही, आपण जेवढा हा तुकडा करणार तेवढं सगळं वर्कमध्ये येणार आहे. त्यांची तयार हाईट 14 इंच आहे. ब्लाऊजची आपण मोजल्यानंतर तुम्हाला ब्लाऊज शिवता येत नसेल तरी पण तुम्ही ही पद्धत वापरू शकता. 14 इंच हाईट आहे. तर इथं बघू शकता मी जिथं मार्किंग केलं आहे तिथपर्यंत ठेवलेलं आहे. तर त्यांचा गळा जो आहे तर तो 10 इंचाचा गळा आहे. वरून शोल्डरपासून जर मोजला तर तो 10 इंच भरतोय. आणि तुम्ही खालची पट्टी जी आहे ब्लाऊजची जी शेवटची पट्टी असते, आपण इथं वर्क करणार ही पट्टी, तर ही 4 इंच पट्टी आहे. तर इथं बघू शकता आपण इथं 10 इंचाचा गळा ठेवला, त्यानंतर बरोबर खाली आपलं 4 इंच बरोबर राहते. तर हे आपल्याला सोडून द्यायचं. इथं बघू शकता इथून 10 घेतलंय, इथं वरती मार्किंग करते मी. आणि त्यानंतर इथं 2.5 ठेवायचं आहे. हे शिलाई मार्जिन म्हणजे डायरेक्ट तुम्हाला इथून वर्क करायला सुरुवात करायची आहे, कारण कोणी कोणी टेलर लोक 2 इंचाचा गळा ठेवतात, कोणी 2.25 ठेवतात, त्यामुळे आपल्याला एवढं शिलाई मार्जिन त्यांना भेटून जातं. मग आपण डायरेक्ट इथून वर्क करू शकतो. इथं बघू शकता 2.5 ठेवलेला आहे आपण आणि खालच्या साईडला 3 ठेवलेला आहे. तुम्ही बाकीच्या गळ्यांना 2.5 ठेवलं तरी पण चालेल, कुणी ब्रॉड घालत असेल तर त्याला इकडं थोडंसं फाकवलं तरी पण चालेल. त्यानंतर इथं वरतून 1.5 इंच ठेवलेला आहे. इथं बरोबर तुम्ही अर्धा पण घेऊ शकता, पण इथं मी पाववरती खूण केली, 1 इंचाला 2 रेषा कमी असं या प्रकारे. आणि इथून मी सेप देऊन घेते असा. तर हे टोक तुम्हाला इथं आणून मिळवायचं आहे असं, आणि त्यानंतर इकडं घ्यायचं आहे. आणि इकडं खाली तुम्हाला जसा ग्राउंडमध्ये हवा असेल, आता इथं आपल्याला मटका शेप द्यायचा आहे, त्यामुळं मग मी इथं मटका शेप देते. तर हे तुमच्यावरती डिपेंड असतं तुम्हाला कसा गळा घ्यायचा आहे त्यावरती. तुम्हाला गोल हवा असेल तर तुम्ही गोल पण करू शकता इथं. आणि याला तुम्हाला असा व्यवस्थित असा आकार इथं देऊन घ्यायचा आहे. तर माझं जे कस्टमर आहे ना, तर माझ्याकडून हा गळा मोठा झाला आहे, तर पण त्यांना एवढा मोठा गळा नको आहे, त्यामुळे आपण थोडासा असा आतून आकार घेते मी. आणि इथं आता मी हे कट करून घेणार आहे. इथं छोटीच कात्री वापरली मी, मोठी कात्री तिकडं होती त्यामुळं मग छोटीच घेतली.
तर तुम्ही हा आहे तसा पण कट करू शकता, परंतु माझ्या कस्टमरला जास्त छोटा गळा हवा होता. माझ्याकडून मार्किंग थोडं बाहेर गेलं होतं, कधी कधी होतं असं पण, त्यामुळं मी असं कट करून घेतलं. ते थोडंसं बाहेरून हे करून हातानं सेप इथं देऊन घेतलेला आहे, म्हणजे कट करताना मग सेप व्यवस्थित दिलेला आहे. तर हे बघू शकता आपलं अशा प्रकारे हे कटिंग झालेलं आहे. तर तुम्हाला फक्त आपण असं कट केल्यानंतर काय होतं, हा जो आकार आहे ना हा व्यवस्थित बसतो. म्हणजे आता आपला जो गळ्याचा जो शेप येईल ना तो एकदम प्रॉपर येईल. असं आपण जर असाच अंदाजे दिला तर ही साईड थोडी इकडे जाते का इकडे जाते, कोणती आत येते कोणती बाहेर येते हे कळत नाही त्यासाठी. तर आता इथं बघू शकता हे असं आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. तुम्ही इथं पिन वगैरे देखील लावू शकता. तर मी काय पिन वगैरे लावत बसत नाही आहे, म्हणजे ज्या टाचण्या वगैरे येतात ना तर त्या देखील तुम्ही इथं ठेवू शकता. आणि तुम्हाला हा काट किती घ्यायचा आहे इथं तुम्ही एकदा मोजून बघायचं की आपली ब्लाऊजची हाईट किती आहे, आपली गळ्याची खालची पट्टी किती आहे, त्यापेक्षा 1 इंच जास्त ठेवायचं इथं खाली. आणि त्यानंतर हा पेपर असा ठेवून द्यायचा, अशा प्रकारे ठेवून द्यायचा. आणि हा जर तुमचा खूपच हालत असेल तर तुम्ही त्याला पिन पण लावू शकता. मी सांगितल्या प्रकारे 1-2 ज्या आहेत ना तर त्या याच्या टाचण्या वगैरे लावून द्यायच्या. आणि मी व्हाईट पेन्सिलनं हे फक्त आपण आहे असंच इथं याच्या साईडनं एक लाईन बनवून घेत आहोत. म्हणजे खूप सोप्या पद्धतीनं तुम्ही कोणताही डिझाईनचा गळा बनवू शकता, जेणेकरून शेप जो आहे ना तर तो बिघडणार नाही, कारण राऊंड शेपला प्रॉब्लेम येत नाही, परंतु जे बाकीचे असतात ना शेप तर त्याला प्रॉब्लेम येतो. त्यामुळं मग तुम्ही ही ट्रिक नक्कीच वापरून बघा. आणि इथं वरती देखील थोडंसं असं आडवं घेतलेलं आहे. आणि आता ही जी आतली मार्किंग आहे ना ही माझी पहिली मार्किंग आहे जी की चुकीची आहे, ती आपली शिलाईमध्ये निघून जाणार आहे, त्यामुळे ती दिसणार नाही आहे. आणि आता आपली बरोबरची मार्किंग आहे तर ती ही मार्किंग आपली बरोबर आहे एकदम परफेक्टली. आणि असाच गळा आता मी इथं वर्क करून घेणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि ह्या वर्कचा जर व्हिडिओ पाहायचा असेल तर चॅनलवरती लवकरात लवकर येणार आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि कमेंट करून सांगा आजचा व्हिडिओ कसा बनला. बाय बाय, चला.